तुळ राशी दिवाळीपूर्वी घडणार 5 चमत्कार, कर्माचा दुसरा अध्याय संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तुळ राशी ही संतुलन, सौंदर्य, न्याय आणि नातेसंबंध यांचे प्रतीक मानली जाते. ही रास शुक्रग्रहाच्या अधिपत्याखाली असल्यामुळे जीवनात नेहमीच कला, सौंदर्य, प्रेम आणि ऐश्वर्य यांचा प्रभाव राहतो. पण गेल्या काही महिन्यांपासून तूळ राशीच्या व्यक्तींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले आहे. काहींना मानसिक ताण, काहींना नात्यांमध्ये दुरावा, तर काहींना आर्थिक आणि व्यावसायिक आयुष्यात चढउतार दिसले आहेत. आता दिवाळीपूर्वी नशिबाचे चक्र बदलणार आहे आणि कर्माचा दुसरा अध्याय संपून नवा अध्याय सुरू होणार आहे. या काळात तूळ राशीच्या जीवनात 5 मोठे चमत्कार घडणार आहेत. 1. नातेसंबंधातील दुरावा मिटणार. तूळ राशी ही सौहार्द, संतुलन आणि नात्यांची जपणूक करणारी रास आहे. पण गेल्या काही काळात या राशीच्या व्यक्तींना नात्यांमध्ये कटू अनुभव आले. काहींना विश्वासघात सहन करावा लागला, तर काहींना जवळच्या व्यक्तींनी दुरावल्यामुळे मन दुखावले गेले. कौटुंबिक जीवनात तणाव वाढला होता. दिवाळीपूर्वी शुक्र आणि गुरुच्या अनुकूल स्थितीमुळे या सर्व ताणतणावाचा शेवट होईल. जुने गैरसमज मिटतील, प्रियजन पुन्हा जवळ येतील. ज्या व्यक्तींशी बोलणे बंद झाले होते त्यांच्याकडून संपर्क येईल. विवाहयोग्य लोकांसाठी चांगल्या प्रस्तावांची संधी येईल. विवाहित जोडप्यांसाठी प्रेम व आपुलकी वाढण्याचा काळ आहे. एकूणच भावनिक स्थैर्य पुन्हा मिळेल. 2. आर्थिक परिस्थितीत मोठा बदल. तूळ राशीच्या लोकांना अलीकडेच आर्थिकदृष्ट्या ताण जाणवत होता. अचानक खर्च वाढले, अडकलेले पैसे मिळत नव्हते, काहींना कर्जाचा त्रास वाढला होता. व्यवसायातील मंदी किंवा नोकरीत स्थिरता नसल्याने चिंता वाढली होती. दिवाळीपूर्वी धनयोग प्रबळ होईल. अडकलेले पैसे परत मिळतील, जुने व्यवहार फायदेशीर होतील. ज्यांना मालमत्तेशी संबंधित काही समस्या होत्या त्यांचे निराकरण होईल. नोकरीत कामगिरीमुळे पगारवाढ, बोनस किंवा बढती मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन ग्राहक आणि करार येतील. हा काळ पैशाचा योग्य उपयोग करण्याचा असेल. अचानक मिळणारा धनलाभामुळे आत्मविश्वास वाढेल. 3. करिअरमध्ये उंच भरारी. तूळ राशीच्या लोकांनी मेहनत केली, पण अनेकदा त्याचे योग्य फळ मिळाले नाही. कधी वरिष्ठांचा त्रास, तर कधी स्पर्धेमुळे संधी हातातून गेली. काहींना स्वतःच्या क्षमतांवर शंका येऊ लागली होती. दिवाळीपूर्वी शनी आणि मंगळाच्या अनुकूलतेमुळे मेहनतीचे फळ मिळणार आहे. ज्या लोकांनी संयम राखला आणि धैर्य सोडले नाही त्यांना मोठ्या संधी मिळतील. पदोन्नती मिळेल, नवीन नोकरीची दारे उघडतील, तर काहींना परदेशातील संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ विस्ताराचा आहे. नवीन भागीदारी फायदेशीर ठरेल. दीर्घकालीन स्वप्न पूर्ण होऊ लागतील.
4. आरोग्यात सुधारणा. गेल्या काही काळात मानसिक तणावामुळे आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे तूळ राशीच्या लोकांचे आरोग्य बिघडले होते. थकवा, निद्रानाश, पोटाचे विकार, पाठदुखी, सांधेदुखी असे त्रास जाणवत होते. काहींना जुने आजार डोकावले होते. दिवाळीपूर्वी आरोग्याच्या स्थितीत सकारात्मक बदल होईल. शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होईल. तणाव कमी होईल आणि मानसिक शांती वाढेल. ध्यान, योग आणि प्राणायाम याकडे झुकाव होईल. जे आजार बराच काळ त्रास देत होते ते हळूहळू कमी होतील. नवा आत्मविश्वास मिळेल. प्रवास किंवा निसर्गाच्या सानिध्यात जाण्यामुळे मन प्रफुल्लित होईल. 5. आध्यात्मिक प्रगती आणि नवी दिशा. तूळ राशीच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल म्हणजे आध्यात्मिक जागृती. कर्माचा दुसरा अध्याय संपल्यानंतर मनातले नकारात्मक विचार, असुरक्षितता आणि भीती दूर होणार आहेत. देवाच्या कृपेने जीवनात नवी दिशा मिळेल. तूळ राशीचे लोक दानधर्म, सेवा आणि साधनेत रस घेतील. ध्यान आणि अध्यात्मामुळे मनशांती मिळेल. काहींना अप्रत्यक्षित आध्यात्मिक अनुभव येतील, ज्यामुळे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. या काळात तुम्ही स्वतःची खरी ताकद ओळखाल. जीवनातील संघर्षाने तयार केलेले धडे आता तुम्हाला अधिक मजबूत करतील. दिवाळीपूर्वी तूळ राशीच्या आयुष्यात येणारे हे 5 चमत्कार फक्त साधारण बदल नाहीत, हे जीवनाच्या प्रत्येक अंगाशी संबंधित आहेत. नात्यापासून आर्थिक स्थैर्यापर्यंत, करिअरपासून आरोग्यापर्यंत आणि मानसिक आणि आध्यात्मिक विकासापर्यंत. कर्माचा दुसरा अध्याय संपत असल्यामुळे गेल्या काळात जे काही अडथळे, संघर्ष, अपयश किंवा गैरसमज अनुभवले गेले त्याचे फळ आता समोर येणार आहे. नातेसंबंधांमध्ये येणारा गोडवा फक्त जुने मित्र किंवा प्रियजन परत येणे नाही, तर मनातील दुःख आणि असुरक्षितता दूर होऊन भावनिक स्थैर्य प्राप्त होणे आहे. आर्थिक उन्नती फक्त पैशाच्या वाढीसाठी नाही, तर आत्मविश्वास, सुरक्षितता आणि भविष्याची नवी दिशा मिळण्यासाठी आहे. करिअरमध्ये येणारी उंच भरारी म्हणजे मेहनतीचे योग्य फळ मिळणे आणि आपल्या क्षमतांवर आत्मविश्वास वाढवणे आहे. आरोग्यातील सुधारणा हे शरीर आणि मन यांच्यामध्ये संतुलन निर्माण करण्यास मदत करेल, ज्यामुळे पुढील आव्हानांना सामोरे जाण्यास ताकद मिळेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आध्यात्मिक जागृती. दिवाळीपूर्वीच्या या काळात तूळ राशीच्या लोकांना जीवनात नवी दिशा, आत्मविश्वास आणि आंतरिक शक्ती प्राप्त होणार आहे. जे संघर्ष केले त्यातून शिकलेल्या धड्यांचा उपयोग करून आता जीवनात समृद्धी, शांती आणि आनंद मिळवता येईल. या चमत्कारांमुळे तूळ राशीच्या लोकांचा आत्मविश्वास फक्त वाढणार नाही, तर जीवनात सकारात्मक ऊर्जा, नवचैतन्य आणि नवीन संधी निर्माण होतील. एकंदरीत या 5 चमत्कारांचा अर्थ असा आहे की तूळ राशीच्या लोकांचा कर्माचा दुसरा अध्याय आता संपत आहे आणि नवा अध्याय सुरू होत आहे, ज्यामध्ये आशा, प्रगती, प्रेम, समृद्धी आणि आध्यात्मिक उन्नती यांचा समावेश आहे. हे बदल सतत टिकणारे आहेत आणि आयुष्यभरासाठी नवीन संधी, नवीन मार्ग आणि नवीन ऊर्जा देणारे आहेत.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.